नाशिकमध्ये पावसामुळे शहरातले अनेक रस्ते खड्डेमय झालेले आहेत आणि या खड्ड्यांमुळे नाशिककर हैराण झाले. या खड्ड्यांचा बंदोबस्त करावा, लवकरात लवकर त्याची डागडुजी करावी, दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करतायत. अनेक गणेश मंडळांनी गणेशोत्सव हा खड्डेमुक्त व्हावा यासाठी महानगरपालिकेला सांगितलेलं होतं, मात्र तरी सुद्धा खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी, पाहूया.
गेल्या दोन दिवसापासून Nashik शहरासह परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी Nashik च्या पेट्रोल परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर हे सग हा संपूर्ण जो रस्ता आहे हा पूर्ण खड्डेमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर गणेश उत्सवाला अवघे चोवीस तास शिल्लक असताना गणरायाच्या आगमनाचं जे स्वागत आहे या खड्ड्यांनी होतं का काय असा प्रश्न सध्या आता नाशिककर विचारतायत. याबाबत गणेश मंडळांनी देखील जनजागृती दाखवत Nashik चा गणेश उत्सव हा खड्डे खड्डेमुक्त व्हावा असं आवाहन देखील Nashik महानगरपालिकेला करण्यात आलं होतं. आणि याबाबत एन एम सी आयुक्त यांनी सकार सकारात्मक बोलत गणेश उत्सव जो आहे तो खड्डेमुक्त होणार असं सांगितलं होतं. मात्र चोवीस तास गणेश उत्सवाला शिल्लक असताना संपूर्ण शहरातील रस्तेच असेच खड्डे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या खड्ड्यातून अनेक प्रवाशांना आपला जीव मुठीत घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. तब्बल दोन दोन ते तीन तीन फूट खड्डे जे आहेत ते या परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक प्रवाशांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास सहन करावा लागतोय, तर त्यांच्या वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर ह्या गणेश मंडळांनी देखील खड्डेमुक्त गणेश उत्सव साजरा करावा असा प्रशासनाला सांगितलं होतं. मात्र तरी देखील प्रत्यक्षात Nashik शहरातील अनेक रस्ते जे आहेत त्या खड्ड्यांमध्ये गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हा या रस्त्याकडे जर बघितलं तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या प्रवाशांना देखील याचा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागतोय. यामुळे नागरिकांकडून देखील मोठ्या प्रमाणात या खड्ड्यां खड्ड्यांमुक्त Nashik व्हावं असं सांगण्यात येत असताना देखील महानगरपालिकेकडून मात्र या सगळ्याला केराची टोपली दाखवली जाते. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.